ये क्या हिंदी में बोलती मैंने?
केळीच्या फुलांची भाजी बनवतोय आपण. बघा, या भाभी आहेत आमच्या इथे, या आलेल्या आहेत आणि त्यांनी आम्ही कधी बनवली नव्हती भाजी, तर ते आता सांगतायत तुम्हाला कशी बनवत होती. हे बघा, हे केळीची फुलं आहेत, ही साफ करून घेतली आपण आणि नंतर खलबत्त्यात हळद टाकून मीठ टाकून कुटून त्याचं पाणी काढून दिले सगळं. बघा, हे सगळं पाणी काढले. आता भाभी सांगतील तुम्हाला, बोलो.
ये हल्दी पकाओगे और नमक ऐसा करके पानी में पका के वो रस बाहर करोगे. फिर टमाटर पकाओगे दो और प्याज और धनिया पत्ता और अदरक और लहसुन पेस्ट करोगे.
म्हणजे हां, म्हणजे
फिर और आलू और मसूर दाल है ना, वो पका के ये सब्जी बनाओगे बस.
हां, होय, आता मी तुम्हाला सांगते. हे कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवली आहे. हे केळफुल आपण आहे ना चेचून घेतले, सोलून हळद टाकून पिळून घेतले. हे कांदा आहे, हा टोमॅटो आहे आणि हे धनिया आहे. मी पुढे सांगते तुम्हाला काय करायचं. इकडे वर आता आपण एका पातेल्यात मसूर डाळ शिजवून घेतली आहे. मसूर डाळ थोडीशी आणि बटाटे शिजायला ठेवलं होतं हळद आणि मीठ टाकून.
हमारे उधर
आता तेलामध्ये साखर टाकली आहे. शक्कर डाला भाभी ने तेल में.
उसको क्या तलोगे क्या? आहिस्ता डाल, मोटे आएगा. उसमें देगा.
आता कांदा टाकलाय तेलात.
मराठी में कांदा बोलते.
मुझे सिखाओ ना मराठी में कुछ.
हाँ, तू एक किताब लेके आ. ते म्हणते.
आता हे अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण ची पेस्ट टाकतोय आपण आता.
अद्रक, लसूण, कोथिंबीर.
और हरा धनिया म्हणजे कोथिंबीरची पेस्ट टाकली. तेलामध्ये आधी थोडीशी साखर टाकलेली त्यांनी, कारण कांद्याला छान लाल कलर येतो.
वो थोड़ा सा
आता हे अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय आपण.
हो गई क्या डाल दिखाओ ना। खाती है क्या?
नहीं, कम.
कम.
डालो डालो, नाही तिखट ती फक्की.
हाँ, डालो, दो चम्मच डालो.
दोन चम्मच.
बाद में, बाद में.
दोन म्हणजे.
अबे टमाटर, आता टोमॅटो टाकतोय आपण.
ढक्कन दो ना दीदी. हुआ नहीं.
हलतंय कसं गं ते? हलतंय.
आता आपण हे केळफूल चेचून घेतलेले ते टाकले. केळफुलं सोलून घेतल्यानंतर खलबत्त्यात त्यात हळद आणि मीठ टाकून चेचून त्याचं पाणी काढून घेतलं होतं आणि अशा मुठी करून घेतलेलं, ते आपण आता ह्या फोडणीमध्ये टाकल्यात.
हाँ, थोड़ा सा देखो ना, नमक कितना है.
आता आपण मग अशी मसूरची डाळ हळद आणि मीठ घालून शिजवली होती, ती बारीक अशी घोटून शिजवून घेतली. केळफुलाच्या भाजीत आपण टाकली. आता मग अशी एक नंबर केळफुलाची भाजी आहे. ओडिसी पद्धतीने बनवतोय आपण ही. भाभी ओडिसाच्या आहेत. हे बघा, ही केळफुलाची भाजी.
पानी वाला खाओ नहीं इतना.
मग अशी मस्त केळफुलाची भाजी तयार आहे. भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही पण ट्राय करा नक्की.